त्या पत्रामध्ये जे लिहिलेलं आहे ते मी आपल्याला असणारा वाचून दाखवतो तर का ते वाचल्याशिवाय कोणाच्याही लक्षात येणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पत्र पत्रामध्ये पाचवं जे कॉलम आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो त्या पाचव्यामध्ये काय म्हटलेलं आहे दी गवर्नमेंट ऑफ इंडिया हिअ बाय डिसाइड्स दॅट इन दस वॉटर ट्रीटी नाईन्टीन सिक्स्टी विल बी हेल्ड इन अबेयन्स विथ इमिजिएट इफेक्ट हे पत्र जे आहे हे चोवीस एप्रिलला लिहिलेलं पत्र आहे पत्र लिहिणारा गवर्नमेंट ऑफ इंडियाचा सेक्रेटरी आहे देबाशीष मुखर्जी हे पत्र लिहिलेलं आहे सय्यद अली मुर्तझा सेक्रेटरी मिनिस्ट्री ऑफ वॉटर रिसोर्स पाकिस्तान इस्लामाबाद पाचव्या ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की अबयन्स अभयन्स याचा अर्थ कोर्टामध्ये स्टेटस को म्हणजे धड तुझंही नाही आणि धड तुझंही नाही तुला जसा अर्थ काढायचा असेल तसा अर्थ काढ आणि तुला जसा अर्थ काढायचा असेल तसं काढ असं हे अभयन्स या शब्दाचा अर्थ असं मी त्या ठिकाणी काढतो त्याच्यामुळे पाणी आम्ही तुमचं थांबवलेलं आहे थांबवणार आहोत असा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही त्याच्यामुळे जे या सरकारने म्हटलंय की आम्ही असणारा फार मोठी कारवाई केली की के बूंद बूंद के लिए पाकिस्तान तडकेवा असं जे काही बी जे पीच्या नॅरेटिव्हनी लिहिलेलं आहे ते पूर्णपणे खोटा आहे आणि कुठेतरी नरेंद्र मोदी पुलवामाच्या इश्यूवरती पलगामच्या बाबतीत असणारं सिरियस नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे दोन्ही घटनेच्या संदर्भात ते सिरियस नाहीत एवढंच फक्त असणारा आधोडे लिखित ह्या पत्रातून होते अशी परिस्थिती आहे माझं आपल्याला विनंती आहे की ते पत्र आपण आपल्या चॅनलवरती दाखवण्यात यावं जेणेकरून लोकांना सुद्धा खरं वाटेल की आम्ही जे बोलतोय त्या संदर्भात पहिलगामचा जो बदला घ्यायचा असेल तर युद्ध करा अशी मागणी सुद्धा जोर पक्ष पक्षकडून जोरदार आम्ही दोन तारखेला हुतात्मा स्मारक दुपारी दोन नंतर बसणार आहोत आणि मिलिटरी ॲक्शन करायला मागते तयार आहे असं म्हणते पण इथली पॉलिटिकल लिडरशिप तयार नाही त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी त्यांना निर्णय घेण्याची ताकद येण्यासाठी आणि तिजोरीमधला पैसा नाही असं त्यांना वाटत असेल तर दोन तारखेच्या मार्फत आम्ही तिजोरीला डोनेट करायलाही तयार आहोत आणि त्याच्याच तुम्ही घेतलेला निर्णय हा आम्हाला मान्य असेल